शिक्षिका, प्रसिद्ध लेखिका आणि आमच्या मार्गदर्शिका सिंधुताई दहिफळे यांना मी विनंती करतो की ताईंनी आपली सुंदर अशी रचना सादर करा.
काव्य पौर्णिमेनिमित्त इतकी खराब नव्हती, इतकी खराब नव्हती ही जात माणसांची, खुर्चीमुळे कळाली अवकात माणसांची.
वा, क्या बात है, वा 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 वा.
जाती तला सलोखा बिघडाय घेतलेली, आली पिलावळे ही वाह्यात माणसांची, आली पिलावळे ही वाह्यात माणसांची.
हम्म. वा.
विकले इमानान जे झाले आम्ही राहता, गेली पुण्या थराला ही जात माणसांची, ही जात माणसांची.
वा वा वा.
आणि महिलांसाठी म्हणजेच अर्थात आमच्यावरती बरं का, किंवा माझ्यावरती मी म्हणेल, केला सवाल आहे, केला सवाल ज्यांनी त्यांना जवाब आहे, केला सवाल ज्यांनी त्यांना जवाब आहे, पुरुषा परीस मोठा माझा रुबाब आहे, पुरुषा परीस मोठा माझा रुबाब आहे.
हम्म. वा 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 वा.
लत लागता जराशी, लत लागता जराशी बेचैन जीव होतो, बरबाद माणसांना करते शराब आहे, करते शराब आहे.
हम्म. वा वा
आणि आता रचना मी तुमच्या समोर ठेवते, हमी भाव ही रचना तुमच्या समोर ठेवते. बांधावरच्या पोशिंद्याचं ऐका घराणं, साहेब शेतीला हमी भाव लागू करान, कर्ज काढून साहेब त्यान पेरलं होतं रान, कर्ज काढून साहेब त्यान पेरलं होतं रान, शिक्षण घेतात मुलं त्यांची खाजगी सावकारीन, शिक्षण घेतात मुलं त्यांची खाजगी सावकारीन, शेतकऱ्याचा माल विकतो कमी दरान, साहेब शेतीला हमी भाव लागू करान.
वा वा
मूग उडीद सोयाबीन फुगून आलं मोड, मूग उडीद सोयाबीनला फुगून आले मोड, कर्ज कस फिटल त्याला पडलं आहे कोड, फास घेऊन राणी बळी मारतो घोराना, साहेब शेतीला हमी भाव लागू कराना. पुरात वाहिले गुर ढोर, पुरात वाहिले गुर ढोर, नोंद कशी करणार, पंचनाम्यावरती त्याची किंमत किती धरणार, नुकसानीच मोजमाप होईल का शान, साहेब शेतीला हमी भाव लागू कराना.
वा
दुष्काळात पोशिंद्याचा मोडला हे कणा, दुष्काळात पोशिंद्याचा मोडला हे कणा, शेतकऱ्याचं दुःख साहेब तुम्ही तरी जाणा, होत नव्हतं सार गेलं जगल कशान, होत नव्हतं सार गेलं बडी जगल कशान, साहेब शेतीला हमी भाव लागू कराना. बांधावरच्या पोशिंद्याचं ऐका घराणं, साहेब शेतीला हमी भाव लागू कराना, साहेब शेतीला हमी भाव लागू कराना, हमी भाव लागू कराना.
वा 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 वा, खूप सुंदर कविता.
धन्यवाद.
मॅडमचं स्वागत या ठिकाणी.